हॅलो नमस्कार, welcome back to my channel. तुम्हाला सुद्धा असं सबस्क्राईब बटन तयार करायचं आहे का? तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण क्रोममध्ये जायचं आहे. क्रोममध्ये गेल्यानंतर आपण यूट्यूब सबस्क्राईब बटन असं सर्च करायचं आहे किंवा तुम्ही फक्त सबस्क्राईब बटन असं सुद्धा सर्च करू शकता. तुम्हाला असा इंटरफेस येईल, तुम्हाला वेगवेगळे बटन्स येतील, तर त्यातलं एक बटन तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. त्यापैकी मी तुम्हाला एक दोन बटन सिलेक्ट ओपन करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता कसं आहे बटन. हे एक बटन आहे. तर मला हे काय बटन बरं वाटलं नाही आहे म्हणून मी हे दुसरं सिलेक्ट केलं आहे. बटन सिलेक्ट केल्यानंतर आपण ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला तिथे ऑप्शन असतो, त्यावरती क्लिक केल्यानंतर ते तुमच्या गॅलरीमध्ये येईल. तर ह्या बटनाला एडिट करण्यासाठी मी आता माझ्या एडिटिंगच्या ॲपमध्ये जाते. मी इनशॉटमध्ये एडिट करते. तुम्ही तुमच्या ॲपमध्ये एडिट करता त्या ॲपमध्ये तुम्ही जाऊ शकता. तिकडे गेल्यानंतर आपल्याला परत जे बटन आपण डाउनलोड केलं होतं ते घ्यायचं आहे. त्यासाठी पी I पीमध्ये जाऊन आपण नंतर जे बटन सिलेक्ट केलं होतं ते गॅलरीमधून आपण ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण इथं बटन घेतलेलं आहे आणि आपण जी green screen आहे मागची ती काढून टाकायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपण कटआउटचं बटन इथे शोधायचं आहे आणि त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्रोमवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जो सर्कल दिसतोय तो ग्रीन स्क्रीनवरती घेऊन जायचं आहे आणि त्या स्ट्रेंथ जी आहे ती पूर्ण आपण फुल वाढवून त्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपली जी green screen होती ती रिमूव्ह झालेली आहे आणि आपलं जे बटन आहे ते रेडी झालेलं आहे. तर हे बटन मी फक्त तुम्हाला जसं होतं तसं तुम्हाला इथे मी घेऊन दाखवलेलं आहे. आपल्याला जर बटन एडिट करायचं असेल तर तो सुद्धा व्हिडिओ मी पुढे दाखवलेला आहे. फक्त मी तुम्हाला त जे बटन आहे ते कसं ॲड करायचं ते इथं दाखवलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपलं बटन ॲड झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या व्हिडिओवरती असं बटन ॲड करू शकता. पण जर तुम्हाला हे बटन कस्टमाइज करायचं असेल तर ते असं करायचं. सर्वप्रथम आपण आपल्या गॅलरीमध्ये जाऊन आपण जे बटन सिलेक्ट केलेलं आहे ते इनशॉटमध्ये घ्यायचं आणि इनशॉटमध्ये घेतल्यानंतर आपण पी आय पीमध्ये जायचं. पी आय पीमध्ये जाऊन आपण आपल्याला जो फोटो एडिट करायचा आहे, ॲड करायचा आहे तो फोटो आपण घ्यायचा आणि त्याला आपल्याला मास्क करायचा आहे. म्हणजे आपल्याला जेवढा भाग हवा आहे तेवढा सर्कल किंवा स्क्वेअर किंवा हेक्झागॉन, तुम्हाला जोही शेप हवा आहे तो आपण घेऊन तिथं त्या सर्कलवरती बटनच्या आपल्याला ॲड करायचं आहे. आणि तुम्ही इथे तुमचं नावसुद्धा ॲड करू शकता. त्यासाठी तुम्हाला टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव तिथे ॲड करू शकता. चॅनलचं नावसुद्धा मी ॲड करून घेते. पहिला मी माझा फोटोसुद्धा ॲड करून घेतला आहे आणि चॅनलचं नावसुद्धा ॲड करून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला जो साईज हवा आहे, जो कलर हवा आहे, जो आपल्याला जे म्हणून अल्फाबेट किंवा जोही फॉन्ट हवा आहे तो आपण तिथे जाऊन ॲड करू शकतो. तर मी इथे थोडंसं जस्ट ट्राय करते, मला कोणत्या माझ्या बटनला कोणता जो शेप आहे किंवा जे अल्फाबेट आहे ते सूट होतील असं मी इथे सर्च करते आणि मी माझं नावसुद्धा इथे चॅनलचं ॲड करून घेते. तुम्हीसुद्धा तुमच्या चॅनलचं नाव ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर आपलं जे बटन आहे ते तयार होईल. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया काय आहे. तर जे टेक्स्ट होता तो ॲड करून घेते व्यवस्थित. त्याला आपल्याला कोणता सूट होतोय कलर ते बघून घ्यायचं आहे. तर बघा आपलं बटन तयार झालेलं आहे, कस्टमाइज झालेलं आहे. तर आपल्याला हे जे बटन तयार झालेलं आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करायचं आहे. पण आपल्या गॅलरीमधला एक व्हिडिओ घेतला आणि नंतर पी आय पीमध्ये जाऊन आपण जे कस्टमाइज केलेलं बटन होतं ते आपण परत त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. बटन ॲड झाल्यानंतर तो जो व्हिडिओ आहे तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. एक्सपोर्ट झाल्यानंतर आपल्या व्हिडिओला ते बटन ऑलरेडी तिथे ॲड होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्या व्हिडिओमध्ये जे सबस्क्राईब बटन आहे तुमच्या नावाचं ते ॲड करू शकता आणि जेणेकरून तुमच्या व्हिडिओला वेगळाच लुक येईल. त्यासाठी आता मी इथे व्हिडिओ एक्सपोर्ट करत आहे आणि एक्सपोर्ट करायला वेळ जातोय. पहिल्यांदा आपल्याला ॲड बघावी लागते, कारण हा जो ॲप आहे इनशॉट तर तो पेड नाही आहे, फ्रीवाला आहे आणि त्यासाठी ॲड ही बघावीच लागेल. तर एक्सपोर्ट होतोय व्हिडिओ. व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपण जे बटन तयार केलं होतं ते बटन आपल्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे काम करते. तर खूप सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या व्हिडिओला अशा प्रकारचे बटन बनवून तिथे ॲड करू शकता आणि तुमचा व्हिडिओ एकदम छान असा बनवू शकता. Let's see our final result.